राजस्थान राज्यातील बारा हे एक मोठे शहर आहे. या शहरामध्ये हकीम खान हा त्याची बायको रईसा आणि मुलांसोबत राहत होता. 40शी पार केलेला हकीम नोकरी करत होता. मोठा कामसू असणारा हकीम आपल्या घरासाठी, बायको मुलांसाठी मेहनत करत होता. त्याचा लहान भाऊ आशिक त्याच भागात पण विभक्त राहत होता. हकीमने कष्टाने मालमत्ता उभी केली होती. 4 वर्षापूर्वी जागा घेऊन त्याने मोठे घरही बांधले होते. घर मोठे असल्याने तिथे भाडेकरूही त्याने ठेवले होते. तिथे फारुख हुसेन नावाचा तरुण भाड्याने राहण्यासाठी आला होता. फारुख हा अब्दुल गफूर यांचा मुलगा असून वर्षभरापूर्वी तो येथे राहण्यास आला होता. रईसा हिने 35 पार केली होती. तिला पाहताच फारुख तिच्यावर फिदा झाला. तो तिच्या मागे पुढे फिरू लागला. हकीम कामावर गेल्यानंतर रईसा एकटीच घरात होती. भाडेकरूंना काही अडचण आल्यास ती सोडवत होती. त्यामुळे भाडेकरूंशी चांगलाच तिचा संपर्क होता. ती सगळ्यांशीच बोलून चालून चांगली होती. तिच्या या स्वभावाचा गैरफायदा घेत फारुखने तिच्याशी जरा जास्त जवळीक साधली. दिवसभर कामाने दमून येणाऱ्या नवऱ्यापेक्षा बोलबच्चन फारुखशीच गप्पा मारणे तिला आता जास्त आवडू लागले होते. फारुख चांगलाच गोरागोमटा आणि बोलबच्चन होता. रईसाच्या एकटेपणाचा त्याने फायदा घेत तिचा विश्वास संपादन केला. 1-2 महिन्यात तो तिच्या स्वयंपाकघरापर्यंत जाऊ लागला. तिच्याशी बोलत बसू लागला. पाहता पाहता त्यांच्यामध्ये इतकी जवळीक वाढली की ती त्याला बोलावून घेऊ लागली. मग त्याने पुढचे पाऊल टाकले. तिच्या शरीरावरून नजर फिरवता फिरवता तो हातही फिरू लागला. तिलाही ते बरे वाटू लागले. परपुरुषाचा स्पर्श नाकारण्याऐवजी ती स्वतःहून त्याला जवळ घेऊ लागली. त्याला हवा तिथे स्पर्श करण्यास जणू तिने परवानगी दिली होती. मग तो तरी कशाला मागे हटेल? त्याला तर तिचा गैरफायदाच घ्यायचा होता. हळूहळू कपड्यावरून फिरणारे हात कपड्याच्या आत शिरू लागले. आधी तिने नकार दिला, पण नंतर मात्र ती स्वतः त्याला असे करण्यास भाग पाडू लागली. मग या दोघांमध्ये कसलाच अडसर उरला नव्हता. नवीन भाडेकरू आलेल्या फारुखला रईसाने आपल्या शरीराचा मालकच बनवले होते. तो तिच्या जवानीचा मनसोक्त उपभोग घेऊ लागला. हा सगळा खेळ चोरीचुपे सुरू होता. दुसरीकडे बायकोच्या सुखासाठी राबणाऱ्या हकीमला याचा पत्ताच नव्हता. 3-4 महिन्यापूर्वी हकीम खान याने त्याची शेतजमीन 33 लाख रुपयांना विकली होती. हकीमकडे एकदम 33 लाख रुपये आले हा यावर फारुखलाही माहीत होता. त्याला या पैशाचा मोह झाला. ते पैसे आपल्याला मिळाले तर मौज मजा करता येईल असे त्याला वाटले. पण ते पैसे मिळवायचे कसे हा प्रश्न त्याच्या पुढे होता. मग त्याने रईसा बानोला मिठीत घेतल्यानंतर मनातला विचार बोलून दाखवला. आपण चोरून किती दिवस प्रेम करणार? त्यापेक्षा तुझ्या नवऱ्याला वाटेतून दूर करू. त्याच्याकडचे पैसे, घर सगळे तुला मिळेल.
मग तू आणि मी आयुष्यभर एकत्र राहू आणि मजा करू. त्याचे हे बोलणे रईसाला पटले. तो म्हणतो तसे झाले तर काहीच अडचण नव्हती. घर, पैसा, मालमत्ता आणि प्रियकर सगळी सुखे मिळणार असतील तर टाकू नवऱ्याला मारून, असा नीच विचार तिने केला. पण हे काम करायचे कसे, यामध्ये आपण अडकणार नाही याची दक्षताही घेतली पाहिजे, असे विचार ते दोघेजण करू लागले. हकीमला संपवायचे निश्चित होते. त्यासाठी त्या दोघांनी प्लॅन आखण्यास सुरुवात केली. कमीत कमी श्रमामध्ये भरपूर पैसा मिळवण्यासाठी उलाढाल करणारा रईसचा भाचा आशिक खानची तिने निवड केली. त्याला गोड बोलून घरी बोलवले व आपली प्रेम कहाणी सांगितली. माझे प्रेम सफल करण्यासाठी तू माझ्या नवऱ्याचा अडसर दूर करू शकतोस का, अशी विचारणा केली. तेव्हा त्याने होकार दिला. पण त्यामध्ये माझा फायदा काय असे विचारले. त्यावर 1 लाख रुपये देण्याची तयारी रईसा आणि फारुख यांनी दर्शवली. पण आशिक खान याने 3 लाख रुपयाची मागणी केली, कारण या कामासाठी अजून एक जोडीदार लागणार होता. दोघांना मिळून 3 लाख रुपये द्यावे लागतील असे त्याने सांगितले. रईसा 3 लाख रुपये देण्यास तयार झाली. मग त्याने त्याचा मेवणा रिजवान खान याला सोबतीला घेतले. आता हकीमचा काटा काढण्यासाठी त्याची बायको रईसा बानो, तिचा प्रियकर फारुख आणि मारेकरी आशिक आणि रिजवान असे चौघेजण प्लॅन आखू लागले. हे सगळे अलीकडच्या महिन्याभरातील आहे. सुरुवातीला हकीम खानचा विमा काढल्यानंतर त्याची हत्या करण्याची योजना होती, जेणेकरून ती दाव्याची रक्कम मिळवू शकतील. त्यामुळे चौघांनाही चांगले पैसे मिळतील असे त्यांना वाटत होते. पण रईसा आणि फारुख यांना लवकरात लवकर मुक्तपणे शरीर सुखाचा आनंद घ्यायचा होता. त्यामुळे विमा उतरवण्यासाठी हकीमला तयार करणे, विमा उतरून नंतर दाव्यासाठी आवश्यक मुदतीची वाट पाहत बसणे हे तिला काही रुचले नाही. त्यातच प्लॅन पुढे गेला तर फसण्याची शक्यताही होती. त्यामुळे लवकरात लवकर काम तडीस नेण्याची त्यांची धडपड होती. त्यानंतर हकीमचा खून करून मृतदेह विहिरीत टाकायचा असे ठरले. त्यामुळे मृतदेह पाण्यात कुजून जाईल आणि कोणालाच काही समजणार नाही. पण त्यातही अडचण होती. शेवटी 22 जूनला रात्री खून करायचा असे ठरले, पण तेही शक्य झाले नाही. ती चौकटी हकीमचा जीव घेण्यासाठी अक्षरशः त्याचा पिच्छा पुरवत होती. दिनांक 23 जूनच्या रात्री काही करून हकीमला संपवायचे असे निश्चित झाले. फारुख हुसेन स्वतः मात्र सकाळी गावी निघून गेला. रईसा बानोने दिवसभर भाडेकरी फारुख हा त्याच्या गावी गेला असल्याचे परिसरातील बायकांना सांगून ठेवले, कारण उद्या खून प्रकरणाचा तपास सुरू झाल्यास तो तिथे नव्हता हे सहज सिद्ध करता येईल. त्याच्या दरवाजाला कुलूप असल्याने ती खरी बोलत असल्याची लोकांची खात्री होणार होती. सायंकाळी हकीम घरी आला. नेहमीप्रमाणे जेवण आटोपून तो टेरेसवर झोपण्यासाठी गेला.
त्याला ड्रग्जचे व्यसन होते, त्यामुळे तो रात्री टेरेसवर धुंद होऊन पडायचा. त्या रात्री तो टेरेसवरच होता. रात्री 9 वाजता आशिक आणि रिजवान दुचाकीवरून हकीमच्या घरी आले. ते नातेवाईक असल्याने कुणी पाहिले तरी संशय घेण्यासारखे कारण नव्हते. आशिक आणि रिजवान टेरेसवर झोपलेल्या हकीम खानजवळ गेले तेव्हा तो नशेत पडलेला होता. ही संधी साधून त्या दोघांनी स्कार्फने त्याचा गळा आवळून खून केला. त्यानंतर मृतदेह भिंतीजवळ फेकून दिला आणि ते पसार झाले. दुसऱ्या दिवशी रईसाने आपल्या दिराला बोलावून घेतले. पती हकीम खान रात्री जाऊन टेरेसवर झोपला होता, तेथे त्याचा मृत्यू झाला असे तिने सांगितले. कदाचित ड्रग्जचा जास्त डोस झाल्यामुळे त्याचा जीव गेला असेल अशी शंकाही तिने व्यक्त केली. ड्रगमुळे पोलिसांना माहिती लागेल यासाठी कोणाला काही न सांगता अंत्यसंस्कार करून मोकळे व्हावे असे तिचे मत होते. पण लहान भावाने जेव्हा हकीमचा मृतदेह पाहिला तेव्हा मात्र त्याला शंका आली. कारण हकीमच्या डोक्याच्या मागील भागातून रक्त येत होते. डाव्या डोळ्याला मार लागून त्यातूनही रक्त येत होते. तोंडातून फेस येत होता. म्हणजे काहीतरी घातपात आहे हे त्याच्या लक्षात आले. त्याने पोलिसांना खबर दिली. पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मृतदेहाचा पंचनामा वगैरे सोपस्कार पार पडला. पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये हकीमचा मृत्यू गळा आवळल्यामुळे झाल्याचे नमूद होते. एकूण परिस्थिती हा खून असल्याचे दाखवत होती. घराच्या टेरेसवरच हा खून झाला होता म्हणजे त्याची बायको रईसा हिला काही ना काही माहिती असणार या संशयातून पोलिसांनी तिच्याकडे कसून चौकशी सुरू केली. मृतदेह सापडल्यानंतर काही वेळातच पोलिसांनी आपली चौकशी सुरू केली. हे पाहून रईसा बानोचा धीर खचला. तिने पोलिसांसमोर शरणागती पत्करून सगळा घटनाक्रम उघड केला. परपुरुषाशी अवघे 6-7 महिने अनैतिक संबंध ठेवले आणि त्याच्यासाठी ती नवऱ्याला मारण्यास तयार झाली हे थक्क करणारेच होते. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी kalam302 या मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास.